नाशिकच्या मनमाडला जोडले जाणारा इंदोर पुणे नॅशनल हायवे हे अत्यंत बिकट खराब झाले असून खड्यांचे मोठे मोठे साम्राज्य झाले आहे. इंदोर पुणे या नॅशनल हायवेवरून लांब पल्ल्याच्या गाड्या मोठ्या प्रमाणावर ये जा करत असतात. तसेच शहरातील शाळेकरी विद्यार्थी व नागरिकांचा बाजारपेठ रहदारी रस्ता असल्याने नागरिकांची मोठी वर्दळ होत असते. मोठे मोठे खड्डे, ब्रेकर्स पट्टी व लाईन दोरी पट्टी नियंत्रण नसल्याने अनेकदा अपघात घटनांनी नागरिकांना आपले प्राणही गमावावे लागले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर नायरा पेट्रोल पंप ते कॅम्पात ख्रिश्चन समाजाच्या स्मशानभूमीपर्यंत मोठे मोठे खड्ड्यांचं साम्राज्य पसरले आहे. अनेक सामाजिक संघटनांनी तक्रार निवेदनपत्र देऊनही पी डब्ल्यू डी प्रशासनाने दक्षता नाही घेतल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. फुले शाहू आंबेडकर मुस्लिम विचार मंचचे कार्याध्यक्ष फिरोज शेखने यांनी नाराजी व्यक्त करत प्रशासनास पूर्वसूचना न देता वृक्षारोपण करून आंदोलन, उपोषण, रस्ता रोको करण्यात येईल. होणाऱ्या परिणामास संबंधित अधिकारी जबाबदार राहतील असा इशारा दिला आहे. Maharashtra twenty four news channel, Manmad.